आप्पासाहेब जगदाळे, तुम आगे बढ़ो.
कोण आला रे, कोण आला?
इंदापुरात शरद पवारांचा अजित पवारांना झटका. मोहिते पाटलांच्या नंतर पवारांनी इंदापुरात टिपलं मोठं सावज. शरद पवारांकडून आमदार भरणेंना अप्रत्यक्ष पाडण्याचा इशारा. रोहित पवारांनी ही मलिदा गँग असं म्हणत पुन्हा आमदार भरणेंना डिवचलंय. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं समीकरण आहे. त्यात ननंद भाऊजईमध्ये होणाऱ्या अटीतटीच्या लढतीमुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची अवघ्या देशात चर्चा आहे. अशात अजित पवारांना शह देण्यासाठी शरद पवारांनी इंदापुरात नवा डाव टाकलाय. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक आणि इंदापूर बाजार समितीचे माजी सभापती आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदाळे यांच्यासोबत कर्मयोगी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष भरत शहा यांच्यासह इतर काही नेत्यांनी मंगळवारी म्हणजेच 16 एप्रिलला शरद पवारांच्या उपस्थितीत तुतारी फुंकली आहे. त्यामुळे इंदापूर विधानसभेतून सुनेत्रा पवारांना मिळणारं लोकसभेचं मताधिक्य घटण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात जोरदार इन्कमिंग सुरू असताना इंदापूरमध्ये पार पडलेला जगदाळे आणि शहांचा पक्षप्रवेश हा चांगलाच गाजलाय. या सोहळ्यात इंदापुरात येऊन शरद पवारांनी थेट आमदार दत्तात्रय भरणे यांना लक्ष्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमधून मी एका माणसाला तिकीट दिलं, निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं, मात्र सत्ता मिळाल्यानंतर तिचा वापर गोरगरीब जनतेच्या, तरुणांच्या हितासाठी करायचा असतो, मात्र तसं त्यांनी केलं नाही. केंद्र सरकार असो किंवा मग राज्य सरकारच्या योजनांचा लाभ त्यांनी व्यक्तिशः कसा घेता येईल असा प्रयत्न केला. तर अशा माणसांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्यांची सुरुवात लोकसभेपासून करा असं म्हणत पवारांनी एक प्रकारे आमदार दत्तात्रय भरणेंना आगामी विधानसभेत पाडण्याचा इशारा दिलाय.
इथे काही लोकांना मदत केली. हल्लीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं, त्यांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं. अपेक्षा ही होती की सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या सत्तेचा वापर इंदापूर तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या आणि तरुणांच्या हिताच्यासाठी ते वापरते. पण हे काम त्यांनी केलं नाही. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तिशः कसा घेता येईल असा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि याच्याबद्दलची नाराजी आज इंदापूरकरांच्या मनात आहे.
ते दुरुस्त करायचे असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे.
तर याच पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये आमदार रोहित पवारांनी देखील पुन्हा एकदा मलिदा गँग म्हणत दत्तात्रय भरणेंना नाव न घेता डिवचलंय. इंदापूरमध्ये हजारो कोटी रुपये निधी आला, मात्र यातील 40% निधी थेट मलिदा गँगच्या घशात गेल्याचा आरोप पवारांनी केलाय.
मलिदा गँग बद्दल काय बोलणार तुमच्या तालुक्यामध्ये आहेत? अहो, जो काही निधी या तालुक्यामध्ये आला त्यातला 40% निधी या मलिदा गँगच्या घरामध्ये गेला. मला कळते 1000 कोटी रुपये आले या तालुक्यामध्ये, मग मलिदा गँगच्या घरामध्ये किती रुपये गेले? आता हे 400 कोटी तुम्ही जर म्हणत आहात त्यांनी जर इलेक्शन मध्ये आणले तर त्याचा विरोध आपण करायचा का नाही करायचा? त्यांचं मत आहे की आम्ही कोणालाही विकत घेऊ शकतो. अहो, ज्यांना ज्यांना तुम्ही विकत घेऊ शकता हे सर्व नेते तुमच्याकडे गेले, आमच्याकडे हे स्वाभिमानी नागरिक राहिलेत, हे कधी विकले जाऊ शकत नाहीत.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी आमदार दत्तात्रय भरणे यांना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतंय. 23 मार्च रोजी इंदापूर शहरात पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात देखील खासदार सुळेंनी आमदार दत्तात्रय भरणे यांना विधानसभेला पाडण्याचा इशारा दिला. तर आज जगदाळे आणि शहांच्या पक्षप्रवेशात थेट शरद पवारांनी आमदार भरणे यांना ललकारलंय. त्यामुळे आगामी विधानसभेत शरद पवारांकडून आमदार भरणे हेच टार्गेट असू शकतात अशा चर्चा आता जोर धरू लागल्यात. IMIRROR.DIGITAL.